अधिकाऱ्यावर काँग्रेसनं शाईफेक केली आहे. रस्त्याच्या दुरावस्थेवरून आक्रमक होत काँग्रेसच्या कार्यकर्त्यानं हा सगळा प्रकार केलाय. सार्वजनिक बांधकाम खात्याचे अधिकारी साई प्रसाद यांच्यावर शाई फेकण्यात आलेली आहे. आपण दृश्यांमध्ये बघतोय, पुण्याच्या राजगड तालुक्यातील वेल्हे ते पासली या रस्त्याच्या दुरावस्थेविरोधात युवक काँग्रेसचे कार्यकर्ते आक्रमक झाले. आपण अधिक माहिती घेऊ, आमचे प्रतिनिधी सचिन जाधव आपल्यासोबत आहेत. सचिन, नेमका काय प्रकार झालेला आहे, सद्यस्थिती काय?
नक्कीच आपण पाहतो की पुणे जिल्ह्यात गेले काही दिवसापासून पाऊस सुरू आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर बांधकाम विभागाकडे वेल्हे ते पासली जो राजगड तालुक्यातील गाव आहे त्या संदर्भातला रस्त्याच्या संदर्भात मागणी जी आहे ती होत होती. मात्र यावर आता युवक काँग्रेस आक्रमक झाला आणि त्या ठिकाणी असणाऱ्या अधिकाऱ्यावर त्यांनी शाईफेक केलेली आहे. एकूणच पाहतो की पावसामुळे रस्त्यांची दुरावस्था खूप मोठ्या प्रमाणात झालेली आहे. साहजिकच कामं लवकर करावी आणि त्यासाठी युवक काँग्रेस आक्रमक करून आंदोलन करत होते आणि त्यानंतर त्यांनी त्या ठिकाणी असणाऱ्या अधिकाऱ्याच्या अंगावर शाई टाकलेली आहे. एकूणच ही बोरवेल्ला मुळशीचा मोठा परिसर आहे, त्या ठिकाणी पाऊस सुरू आहे. पावसामुळे स्थानिक खरं तर गावांची अवस्था दुरावस्था मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी असणाऱ्या रस्त्यांची झालेली आहे आणि ती लवकरात लवकर प्रशासनाकडून करण्यात यावी अशी मागणी जी आहे ती या संदर्भात करण्यात येत होती आणि त्यातूनच हे सगळे युवक कार्यकर्ते आक्रमक झाले आणि त्यांनी हे आंदोलन केलं. शाईफेक आंदोलन जे आहे ते केलेलं आपल्याला या दृश्यांच्या माध्यमातून दिसत आहे.
पुणे जिल्ह्यातील अंतर्गत अनेक रस्त्यांची दुरवस्था झालेली आहे सचिन, आपण बघतो आणि त्यामुळेच हा संताप कार्यकर्त्यांचा उसळून आलेला आहे. खरं तर गेल्या 2 ते 3 दिवसांपूर्वी पुणे बंगळुरू महामार्गावरून देखील काँग्रेसचे